नमस्कार मित्रांनो, मी तुषार पाटील Khaki Point चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीचे मेडिकल कशाप्रमाणे होते या विषयावर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, माझं मेडिकल झालेलं आहे, तर जे काही सांगेल ते स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सांगेल आणि शेवटी तुम्हाला सांगेल, एका लाईनमध्ये सांगेल की मेडिकल कशाप्रमाणे होतं. ठीक आहे. तर सर्वात आधी तुमचे प्रश्न असतात, सर तिथे टॅटो वगैरे चालतं का? तर माझ्यामध्ये तिथे टॅटो वगैरे चालतो. त्यांना जर एखादा टॅटो वगैरे वाटला तर हा खूप मोठा आहे किंवा काहीतरी याला अडचण वगैरे त्यांना जर वाटलं तर त्यांना तुम्हाला रिमूव्ह करण्यासाठी वेळ देतात. ठीक आहे. पण जास्त करून ते रिमूव्ह वगैरे काही सांगत नाही, म्हणजे टॅटो तुमचा त्या ठिकाणी चालतो. कारण बघा, जेही एक सर्व्हिसमॅन वगैरे येतात त्यांच्या हातावर कुठे बजरंगबली असतो, कुठे श्रीराम असतात किंवा कोणी नाव वगैरे गोंदून ठेवलेलं असतं, याप्रमाणे मोठमोठे टॅटो असतात. पण टॅटूला मी पाहिलं तर काही अडचण वगैरे येत नाही, मुलांनी पण टॅटो वगैरे गोंदलेले होते. ठीक आहे. त्यानंतर बघा, मी ज्याप्रमाणे स्वतः अनुभवलेलं मेडिकल त्याप्रमाणे तुम्हाला सांगतोय. एक रूममध्ये एंट्री मारल्यानंतर इथं डॉक्टर बसलेले असतात. डॉक्टर तुम्हाला सरळ विचारतात की तुमचं ऑपरेशन वगैरे काही झालेलं आहे किंवा तुला काही मेजर प्रॉब्लेम वगैरे आहे का. ठीक आहे. त्यानंतर तुझे तळहात, दोन्ही हाताचे बोटं वगैरे आणि पायाची बोटं वगैरे दाही व्यवस्थित चेक करतात. त्यानंतर तुला हर्निया आहे का हे चेक करतात. ठीक आहे. पूर्ण प्रायव्हेट पार्ट वगैरे चेक केले जातात आणि तुला हर्निया वगैरे आहे का ते चेक वगैरे केले जातात. त्यानंतर मेडिकलमध्ये मी पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तुमचा डोळ्यांचा. ठीक आहे. कलर ब्लाइंडनेस हा आजार, कलर ब्लाइंडनेस गुगलला टाकायचं, कलर ब्लाइंडनेस इमेज, त्या ठिकाणी 8 ते 10 इमेज तुम्ही डाउनलोड करून घ्यायच्या आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती बघायचं, स्क्रोल डाऊन करायचं. ठीक आहे. त्या इमेजेसमध्ये जी संख्या, जो आकडा आहे तो तुम्ही गेस करायचा. क्लिअर झालं? जर तुम्हाला व्यवस्थित गेस करता आलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे नाही, फक्त बघून घ्यायचा. आणि मेडिकल देताना माझ्या मते तरी घाबरायचं नाही, काय नाही, ते एकदम माणसं असतात, नॉर्मल डॉक्टर आहे पण माणूसच आहे, घाबरायचं वगैरे नाही. तुमची BP वगैरे चेक केली जाते. ठीक आहे. त्यामध्ये असं मेडिकल वगैरे काही विशेष वगैरे नाही. आणि जेवढं आर्मीचं वगैरे मेडिकल होतं ते असं होतं नाही, तफावत आहे. क्लिअर झाला? ठीक आहे. त्यानंतर बघा, प्रायव्हेट पार्ट वगैरे तुमचे चेक केले गेले, तुमचे डोळे व्यवस्थित बघितले जातात. ठीक आहे. समोर 6.7 जे तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहे त्यामध्ये तुमचे डोळे वगैरे बघितले जातात. छोटे अक्षर, मोठे अक्षर ABCDचे आपल्याला वाचायला सांगतात. ठीक आहे. खालच्या ओळीमध्ये अक्षर वाचला, मधल्या ओळीमध्ये वाचा. त्यानंतर कलर ब्लाइंडनेसचा तुमचा व्यवस्थित पाहिला आता डॉक्टरने. आणि टाईम किती लागतो. ठीक आहे. जर तुम्हाला एखादा पॉईंट वगैरे दिला तर तो पॉईंट सॉल्व्ह करण्यासाठी एखादा हॉस्पिटल वगैरे दिला तर पण पॉईंट सॉल्व्ह होतो. ठीक आहे. त्यानंतर आम्हाला सकाळी बोलवलं होतं 7 वाजेला. ठीक आहे. 7 वाजे, सकाळच्या 7 वाजेपासून तर संध्याकाळच्या 8:30पर्यंत आमचं मेडिकल चाललं. वेळ किती लागेल हे सांगता येत नाही, त्यामुळे तुमचं जेही साहित्य वगैरे ते सोबत घेऊन जायचं, खायचं प्यायचं जे असतं ते.
आणि मी तुम्हाला आधी बोललो होतो व्हिडिओच्या आधी की मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगेल, एका लाईनमध्ये सांगेल की तुमचं मेडिकल कसं होतं. तर बघा समजून घ्या. त्याआधी जर तुमचा पेपरचा स्कोअर येत नसेल, पेपरचा स्कोअर पोलीस भरतीचा, तर त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. त्यासोबतच मित्रांनो, जर तुम्ही Khaki Point चॅनलवरती नवीन असाल तर Khaki Point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुमचं नाव फायनल मेरिटमध्ये आलं तर थोडाही टेन्शन तुम्ही घ्यायचं नाही मेडिकलबद्दल. क्लिअर झालं तुम्हाला? समजतंय? फायनल मेरिटमध्ये आल्यानंतर असं अपवादात्मक असेल की एखाद्या मुलाला बाहेर काढलेलं आहे, ठीक आहे, त्याचा पॉईंट 100% हा असेल कलर ब्लाइंडनेस वगैरे, त्याच्या पलीकडे नाही. समजलं तुम्हाला की एखाद्याचं मोठं ऑपरेशन वगैरे काहीतरी असेल आणि तो प्रॉब्लेम त्याला नेहमीसाठी असेल, त्याच्यामुळे त्याला काढलं असेल, अन्यथा काढत नाही. कसाही पॉईंट वगैरे तुम्हाला दिला गेला तरी तो सॉल्व्ह होतो, कोणत्याही मार्गाने होतो पण तो सॉल्व्ह होतो, डोक्यात ठेवायचं. क्लिअर झालं? त्यामुळे मेडिकलचं जास्त टेन्शन वगैरे घ्यायचं नाही. जेही मी तुम्हाला सांगितलं ते स्वतः अनुभवलेलं आहे, मी मेडिकल दिलेलं आहे पूर्ण 8-10 घंटे, जे काही टाइमपासच जास्त झाला, ठीक आहे, कधी नाश्त्याला जायचे, कधी जेवणाला जायचे, आणि मुलं पण जास्त बोलवलेले होते, त्याच्यामुळे जास्त टाइमपास वगैरे झालेला आहे. क्लिअर झाला? आणि त्यांची टीम वगैरे जास्त नव्हती, एक एक मुलाला 10-10, 8-8, 10-10 मिनटं, त्याच्यामुळे आम्हाला वेळ जास्त लागला, एवढं 10 ते 12 घंटे. तर हा माझा अनुभव होता मेडिकल पोलीस भरतीचा, याप्रमाणे होतं. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असेल. मी ज्याप्रमाणे अनुभव घेतला त्या ठिकाणी जेवढे मुलं होते त्यांना व्यवस्थित विचारलं वगैरे, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. क्लिअर झाला? आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर Khaki Point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.